या बाजूने येता का? या, या.
From Buddha's time, this place is prominent for Buddhism. From Buddha's time. Monk came here in Buddha's time. And Bahiya Daruciriya traveled from here to Savatthi. Savatthi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
यांच्या हस्ते या गुलाब पुष्पाचं झाड इथं लावण्यात येत आहे. सर्वांनी साधुकार द्यायचा आहे.
On this auspicious place, we are going to plant rose tree in front of Nalasopara ancient Buddhist stupa by the hands of Venerable Dr. Ashin Uttamatara Sayadaw, our master. Please start.
Hey, you should.
Bhimrao Waywal साहेब, त्यांना आवाज येत असेल तर त्यांनी स्तूपाच्या बाजूला यावं. त्यांना देखील विनंती आहे, स्तूपाकडे आपण यावं या ठिकाणी. साधू, साधू, साधू. भंतेजी हे विपश्यनाचार्य आहेत. संपूर्ण जगामध्ये Thabarwa Vipassana Center, Thabarwa Meditation Center चे भंतेजी संस्थापक आहेत. साधू, साधू, साधू. चला. बसण्याची will sit there in shadow.
13 November 2025ला नालासोपारा प्राचीन बुद्ध स्तूपावर म्यानमार, श्रीलंका येथून आलेले भिक्खू संघ यावेळी त्यांना भोजनदान देण्यात आले. तसेच तेथे विपश्यना साधना घेण्यात आली. गुलाबाचे कलम मुख्य भंतेजी यांच्या हस्ते बौद्ध स्तूपावर रोपण करण्यात आले. तसेच डेप्युटी कलेक्टर वंदना देवराईकर यांनी पुढाकार घेऊन या भिक्खू संघाला आपल्या नालासोपारा प्राचीन बौद्ध स्तूपावर आणले. याची कल्पना सकाळी पूज्य भदंत सुगत शांते यांनी सूचना दिल्याप्रमाणे सर्व नालासोपाराचे उपासक उपासिकांनी बौद्ध स्तूपावर भोजनाची आणि इतर व्यवस्था केली. माजी नगरसेवक आयुष्यमान नरेशभाऊ जाधव आणि आयुष्यमान हरीश गायकवाड यांनी महत्त्वाची व्यवस्था केली. कॅप्टन सिद्धार्थ बर्वे साहेब यांनी स्तूपाबद्दल सर्व भंतेंना थोडक्यात माहिती दिली. उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या होत्या. नालासोपारा येथील प्राचीन बौद्ध स्तूपावर भेट देण्यासाठी देश विदेशातले लोक आणि बौद्ध भंते येत असतात. त्यामध्ये काल परवा आलेले म्यानमारचे भदंत डॉक्टर अशिन उत्तमतारा सयाडो, जे संस्थापक आहेत थाबा रवा मेडिटेशन सेंटर म्यानमारचे, अशिन अग्गधम्म सयाडो तेही म्यानमारचे, भदंत सुगत शांतेय बोधगया Sujata दानशाला भोजनालय बोधगया येथे संचालक आहेत. सुगत शांते आपल्या महाराष्ट्राचेच आहेत, परंतु ते बोधगयाला राहतात आणि आता सुजाता दानशाळा भोजनालय सुरू केली त्यांनी तिकडे. अशीन यश धम्म म्यानमार, अशीन झानापती म्यानमार, हे सर्व भंते आहेत. भंते अशीन पुण्यानंद म्यानमार, भंते सयाले साधना ज्ञानी आर्याजी म्यानमार, भंते सयाले धम्मसी आर्याजी म्यानमार, भंते सयाले हेमावती आर्याजी म्यानमार, सयाले नंदसारी आर्याजी म्यानमार, योगिनी कॅथरीना स्वित्झर्लंड, स्वित्झर्लंडच्या पण आलेल्या, योगिनी नाय नाय म्यानमार. नालासोपारा येथील या ऐतिहासिक भव्य स्तूपाला भेट देण्यासाठी हे भंते आलेले होते. त्यांचा योग्य तो सन्मान करण्यात आला. येथील नालासोपारा येथील उपासक उपासिका यांनी त्यांचा आदर सत्कार केला. त्यानंतर कॅप्टन सिद्धार्थ बर्वे यांनी त्यांना स्तूपाची माहिती दिली. नालासोपारा हे मुंबईच्या पश्चिम रेल्वे स्थानक आहे. ते विरारच्या अलीकडे आहे. नालासोपारा हे ठाणा जिल्ह्यात येत होते, आता ते पालघर जिल्ह्यामध्ये येते. नालासोपारा हे प्राचीन काळी शूर्पारक किंवा सोपारा नावाने ओळखले जाणारे एक समृद्ध व्यापार व संस्कृती केंद्र होते. येथे मिळालेला बौद्ध स्तूप हा महाराष्ट्रातील सर्वात प्राचीन आणि ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा पुरातत्वीय अवशेष आहे. या स्तूपाची निर्मिती इसवी सन पूर्व तिसरे शतक म्हणजे सम्राट अशोकाच्या काळात झाल्याचे मानल्या जाते. 1882मध्ये झालेल्या उत्खननात विटांचे गोलाकार स्तूप, परिक्रमा मार्ग, मातीची भांडी, बुद्धमूर्तीचे तुकडे तसेच अशोककालीन ब्राह्मी लिपीतील शिलालेख आढळून आले. अशोकाच्या 8 प्रमुख धम्मलेख शिलालेखांपैकी एक हा शिलालेख समजला जातो.
A businessman, a trader, a businessman, and his name was Punna. You must have a, Punna was a trader actually, he was a businessman, and for a trade he goes to Vaishali, and when he goes to Vaishali, because of his Kushala Kamma, he meets Tathagata Bhagwan Gautam Buddha, and when he meets him, he leaves aside his trade, he leaves his business, and he becomes a monk actually. And when he becomes a monk, he doesn't become a monk actually, he becomes a arahant actually. And when he comes back to this place, Nalasopara, his brothers, his trader brothers, his business brothers, they built Sandalwood Vihar in this place, Nalasopara, Sandalwood Vihar in Nalasopara. And the wood was brought from Mangalore. The Mangalore coast of wood, the sandalwood was brought from Mangalore from the sea, and a sandalwood stupa, a sandalwood vihara was built in Nalasopara. And we are so, what do you say, we are so blessed that we are staying in this place where Tathagat Bhagwan Gautam Buddha, he came for the inauguration of that Chandan Sandalwood Vihara. He was his Tathagat Bhagwan Buddha. He stayed in this place for 7 days, and there is a small hillock here. There is a small hillock here that is called as Musalik Tekdi here, where Lord Buddha, he goes over there. There is one Brahmin. He, along with his 500 disciples, they converted to Buddhism actually, and this is the place.
चॅनलला आपण सबस्क्राईब करावं. ह्या चॅनलवरून समतावादी विचार, समता, स्वातंत्र्य, बहुजन बंधुता आणि धर्मनिरपेक्षता, राष्ट्रीय एकात्मता हे विचार प्रसारित केले जातात. ह्या चॅनलवरून आजपर्यंत 300पेक्षा अधिक व्हिडिओ, समतावादी व्हिडिओ प्रसारित करण्यात आले. आपलेही काही विचार असतील तर आपण अवश्य माझ्यापर्यंत पाठवा. आपल्या समतावादी कार्यक्रमाचे काही कार्यक्रम असतील तर तेही पाठवा. आपण या चॅनलवरून प्रसारित करू. खाली घंट्याची एक चिन्ह दिलेलं आहे, बेल बटन, ते टिक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा.